आजच्या या धावपळीच्या आयुष्यात जिथे आपल्याला शांतपणे देवासमोर बसायलाही वेळ मिळत नाही, तिथे ईश्वराशी खरंच एक खोल नातं जोडणं शक्य आहे का?
हा प्रश्न खूप महत्वाचा आहे.
हो ना, कारण भक्ती किंवा उपासना म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? पूजा, साहित्य, विधी, एक विशिष्ट जागा.
बरोबर.
पण ह्या सगळ्यासाठी वेळ आणि तो एकांत काढणं हेच एक मोठं आव्हान बनलंय आजकाल. मग यावर काही उपाय आहे का?
आहे, नक्कीच आहे.
आजचे आपले स्रोत सांगतायत ही उत्तर हो आहे आणि त्यासाठी कोणत्याही बाह्य साधनांची गरज नाही. आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनातील एक भाग आहे जो श्री स्वामी समर्थ महाराजांची मानसपूजा यावर प्रकाश टाकतो. आज आपण या माहितीच्या आधारे ही संकल्पना उलगडून पाहणार आहोत.
अगदी. आणि ही केवळ एक पर्यायी पूजा आहे की स्वतःला आतून बदलण्याची एक शक्तिशाली मानसिक प्रक्रिया आहे, हेच आपल्याला तपासायचं आहे.
तर मग सुरुवात करूया तयारीपासून. लेखात म्हटलंय की पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी म्हणजे मन शांत करणे. पण हे ऐकायला जितकं सोपं वाटतं तितकं ते नाहीये.
खरं आहे, आजच्या जगात आपलं मन सतत बाहेरच्या नोटिफिकेशन्स, कामाचं टेन्शन, भविष्याची चिंता यात गुंतलेलं असतं.
हो, अशा स्थितीत मनाला आत वळवणं हेच सगळ्यात मोठं आव्हान आहे.
अगदी खरं आहे. आणि म्हणूनच ही साधना इथे फक्त मन शांत करा असं सांगून थांबत नाही. ती एक विशिष्ट चौकट देते. मन शांत करण्यासोबतच एक दृढ भावना मनात स्थापित करायला सांगितली आहे.
कोणती भावना?
लेखातील वाक्य महत्वाचं आहे, स्वामी समर्थ हे साक्षात परमात्म्याचे स्वरूप आहेत. ही भावना म्हणजे या साधनेचा पाया आहे. हा एक प्रकारे तुमच्या मनाला दिलेला फोकस पॉइंट आहे.
अच्छा.
जेव्हा तुम्ही मनातल्या हजारो विचारांऐवजी एका विचारावर लक्ष केंद्रित करता, तेव्हा मन आपोआप शांत व्हायला सुरुवात होते. हा विश्वासच पुढच्या सगळ्या मानसिक क्रियांना ऊर्जा आणि दिशा देतो.
म्हणजे ही एक प्रकारची माइंडफुलनेस प्रक्रिया झाली की नाही, जिथे आपण आपल्या अवधानाला एका विशिष्ट भावनेवर केंद्रित करतो.
बरोबर. हम्म बरोबर.
छान. एकदा का मन या स्थितीत आलं की पुढची पायरी येते आसनाची. पण इथे मंदिर नाही, मूर्ती नाही, मग हे आसन कोणतं आणि ते कुठे मांडायचं?
आणि इथेच या साधनेचं सौंदर्य आणि तिची लवचिकता दिसून येते. लेखात अंतर्मनातील आसनाची संकल्पना खूप सुंदरपणे मांडली आहे.
अंतर्मनातलं आसन.
हो, डोळे मिटून स्वामींचे तेजस्वी आणि करुणामय रूप मनात स्थिर करायचं आणि आपण त्यांच्या चरणी बसलो आहोत अशी कल्पना करायची. हे आसन कोणत्याही भौतिक जागेचं नाही.
अच्छा.
ते पूर्णपणे तुमच्या शुद्ध भावनेने आणि कल्पनाशक्तीने तयार झालेलं आहे. याचा अर्थ तुम्ही कुठेही असा, लोकल ट्रेनच्या गर्दीत, ऑफिसच्या खुर्चीत किंवा रात्री झोपण्यापूर्वी.
म्हणजे कुठेही आपण हे आसन मनातल्या मनात तयार करू शकतो.
अगदी. त्याला जागेचं, वेळेचं किंवा शुद्धी अशुद्धीचं कोणतंही बंधन नाही. ही साधना खऱ्या अर्थाने पोर्टेबल आहे.
हे खरंच खूप महत्वाचं आहे, कारण यामुळे ही साधना प्रत्येकाच्या आवाक्यात येते.
ठीक आहे, मग आपण या मानसिक आसनावर स्थिर झालो. आता प्रत्यक्ष पूजा.
बरोबर.
पूजेत काहीतरी अर्पण करायचं असतं, पण इथे वस्तू नाहीत, मग अर्पण काय करायचं? इथेच मला वाटतं या साधनेचं खरं वेगळेपण समोर येतं.
अगदी. बाह्यपूजेत आपण पंचामृत, वस्त्र, फुले, नैवेद्य अशा वस्तू अर्पण करतो. मानसपूजेत या सगळ्या गोष्टी मनातल्या मनात कल्पून अर्पण करायच्या आहेत.
म्हणजे मानसिक जलाभिषेक, मानसिक वस्त्र.
हो, पण सगळ्यात महत्त्वाची आणि या साधनेचा गाभा असलेली कल्पना आहे फुलांची. इथे आपल्याला भौतिक फुलं नाही, तर सद्गुणांची फुलं अर्पण करायला सांगितली आहेत.
थांबा, ही कल्पनाच खूप वेगळी आहे. सद्गुण अर्पण करणं हे प्रत्यक्षात कसं अनुभवायचं? म्हणजे लेखात नम्रता, संयम, सत्य आणि करुणा या चार फुलांचा उल्लेख आहे.
हो.
समजा मला संयम हे फूल अर्पण करायचं आहे, तर मी मनात नक्की काय विचार करायचा? फक्त संयम हा शब्द आठवायचा का?
खूप छान प्रश्न आहे. नाही, हे केवळ शब्द नाही, तर ही एक सखोल मानसिक प्रक्रिया आहे. जेव्हा तुम्ही नम्रतेचं फूल अर्पण करता, तेव्हा तुम्ही तुमच्या दिवसातल्या अशा एखाद्या क्षणाची आठवण करू शकता जिथे तुमचा अहंकार दुखावला गेला किंवा तुम्ही कुणावर तरी विनाकारण अधिकार गाजवला.
ओके.
ते आठवून मनातल्या मनात स्वामींपुढे तो अहंकार समर्पित करायचा.
मी करता हा भाव सोडून सर्व काही तुम्हीच करत आहात ही भावना जागृत करायची.
वा, अच्छा, म्हणजे हे एक प्रकारचं सेल्फ रिफ्लेक्शन किंवा आत्मपरीक्षण आहे.
अगदी तसंच. जेव्हा तुम्ही संयमाचं फूल वाहता, तेव्हा तुम्ही तुमच्या अधीरतेवर, तुमच्या रागावर विचार करता. हे स्वामी, मला कठीण परिस्थितीत शांत राहण्याची शक्ती द्या, अशी प्रार्थना त्यामागे असते.
आणि सत्याचं फूल?
सत्याचं फूल वाहताना तुम्ही तुमच्या विचारात, बोलण्यात आणि कृतीत प्रामाणिक राहण्याची प्रतिज्ञा करता. आणि करुणेचं फूल म्हणजे केवळ माणसांबद्दल नाही, तर सर्व जीवमात्रांबद्दल मनात प्रेम आणि दयाभाव जागृत करणं. म्हणजे प्रत्येक फूल अर्पण करताना तुम्ही स्वतःच्या व्यक्तिमत्वातील एका नकारात्मक पैलूवर काम करून त्याला सकारात्मकतेत बदलण्याचा प्रयत्न करत असता.
बरोबर.
म्हणजे पूजा करताना आपण वस्तू नाही, तर स्वतःच्या स्वभावातला एक अंश अर्पण करत असतो. ही कल्पनाच क्रांतिकारी आहे.
आहेच.
याचा अर्थ प्रत्येक पूजेनंतर आपण एक किंचित चांगले व्यक्ती बनायला हवं. ही केवळ देवाची पूजा नाही, तर स्वतःच्या व्यक्तिमत्व विकासाची कार्यशाळा आहे.
तुम्ही अचूक शब्द वापरला, कार्यशाळा. मानसपूजेची ही संकल्पना आधुनिक मानसशास्त्रातील व्हिज्युअलायझेशन तंत्राच्या खूप जवळ जाते.
कसं काय?
ॲथलीट जसे विजयाची कल्पना करून स्वतःला मानसिकदृष्ट्या तयार करतात किंवा एखादा वक्ता भाषणापूर्वी यशस्वी सादरीकरणाची कल्पना करतो, तसेच साधक इथे सद्गुण अर्पण करण्याची कल्पना करून स्वतःच्या व्यक्तिमत्वाला घडवत असतो.
हो हो.
आणि या चार सद्गुणांची निवडही योगायोग नाही. हे चार स्तंभ आहेत जे आपलं आंतरिक संतुलन साधतात.
नम्रता, संयम, सत्य आणि करुणा.
हो, नम्रता अहंकारावर मात करते, संयम चंचलतेवर, सत्य आत्मवंचनेवर आणि करुणा इतरांपासून तुटलेपणाच्या भावनेवर. हा एक संपूर्ण मानसिक व्यायाम आहे.
अप्रतिम. म्हणजे ही साधना प्राचीन असली तरी तिची तत्व आजही तितकीच लागू पडतात. आता या पूजेच्या पुढच्या आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया.
नामस्मरण.
हो, लेखनानुसार या साधनेचा केंद्रबिंदू आहे नामस्मरण. श्री स्वामी समर्थ या नामाचा जप.
हो, नामस्मरणाला या साधनेचा गाभा म्हटला आहे, कारण श्री स्वामी समर्थ या नावातच सर्व भावना सामावलेल्या आहेत असं या लेखनातून स्पष्ट होतं.
कसं?
जेव्हा आपण अडचणीत असतो तेव्हा हे नाम प्रार्थना बनते. जेव्हा आपल्याला काही चांगलं मिळतं तेव्हा ते कृतज्ञता बनते आणि जेव्हा आपण सर्व काही त्यांच्यावर सोपवतो तेव्हा ते आत्मसमर्पण बनते.
म्हणजे एकाच नामात भक्तीचे सर्व पैलू एकत्र येतात?
अगदी. सतत नामस्मरण केल्याने मनाची तळमळ कमी होते आणि एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा मनात संचारते.
यात एक अजून मुद्दा आहे ज्याने माझं लक्ष वेधून घेतलं, तो म्हणजे संवाद.
बरोबर.
कधीकधी मनातल्या मनात स्वामींशी संवाद साधायलाही प्रोत्साहन दिलं आहे, पण देवत्वाशी संवाद साधण्याची कल्पनाच अनेकांना अवघड वाटू शकते. हा संवाद म्हणजे तक्रारींचा पाढा वाचणे आहे की अजून काही?
नाही नाही, हा संवाद म्हणजे तक्रारी किंवा मागण्यांची यादी नाही. तो एक प्रकारचा कॅथार्सिस आहे. म्हणजे तुमच्या मनात साचलेल्या भावनांचा निचरा करण्याची एक सुरक्षित जागा.
अच्छा.
आपल्या अडचणी, आपल्या शंका, आपला आनंद, आपलं दुःख सगळं काही मोकळेपणाने त्यांच्यासमोर मांडावं. अनेकदा आपल्याला वाटतं की देवासमोर फक्त चांगल्याच गोष्टी बोलाव्यात, पण इथे तर आपल्या मनातल्या सगळ्या गोंधळाला, सगळ्या अपयशाला वाट करून देण्याची मुभा आहे.
पण याचा फायदा काय? म्हणजे हे तर आपण आपल्याच मनाशी बोलल्यासारखं नाही का?
हो हो, वरवर पाहता तसं वाटू शकतं, पण जेव्हा तुम्ही स्वामींना साक्षी मानून बोलता तेव्हा तुम्ही तुमच्या विचारांना एक त्रयस्थपणे पाहू लागता. अनेकदा आपल्याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला या संवाद प्रक्रियेत सापडतात.
खरंच?
हो, कारण आपण आपल्या भावनांना आणि विचारांना शब्दबद्ध करत असतो. यामुळे मनात साचलेलं ओझं हलकं होतं आणि विचारांमध्ये एक प्रकारची स्पष्टता येते. म्हणूनच ही साधना केवळ एक विधी न राहता एक वैयक्तिक आणि जिव्हाळ्याचं नातं तयार करते.
ही सद्गुणांची फुलं वाहणं, नामस्मरण करणं आणि हा आंतरिक संवाद, ही प्रक्रिया इतकी व्यक्तिगत आणि सखोल आहे. पण प्रत्येक पूजेला एक समारोप असतो. इथे समारोप करताना काय भावना अपेक्षित आहे? कारण इतकं सगळं केल्यावर फळाची अपेक्षा तर मुळात येणारच.
आणि इथेच साधकाची खरी परीक्षा असते असं लेखक सुचवतो. पूजा करून काहीतरी मिळवण्याची अपेक्षा ठेवणं हा मानवी स्वभाव आहे, पण ही साधना त्याच्या पलीकडे जायला शिकवते.
म्हणजे?
या पूजेचा शेवट अपेक्षांनी नाही तर स्वीकाराने होतो.
सर्व काही तुमच्या इच्छेने हा भाव मनात दृढ झाला की ही साधना पूर्ण होते.
पण हा स्वीकार किंवा समर्पण याचा अर्थ निष्क्रियता तर नाही ना? म्हणजे सर्व काही स्वामींच्या इच्छेने असं म्हणून आपण आपले प्रयत्न सोडून द्यायचे का? प्रयत्न आणि समर्पण यातला समतोल कसा साधायचा?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि इथेच अनेकदा गैरसमज होतो. या लेखनातील समर्पणाचा अर्थ प्रयत्नांचा त्याग करणे असा अजिबात नाही.
मग काय आहे?
उलट आपले शंभर टक्के प्रयत्न केल्यानंतर जे काही फळ मिळेल त्याबद्दलची चिंता आणि आसक्ती स्वामींच्या चरणी अर्पण करणे हा याचा खरा अर्थ आहे.
अच्छा.
म्हणजे कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन या गीतेतील तत्वाच्या जवळ जाणारी ही भावना आहे. तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करा, पण परिणामाची चिंता करत बसू नका. ते परिणाम स्वीकारण्याची मानसिक ताकद निर्माण करणे हे या साधनेचं एक मोठं उद्दिष्ट आहे.
म्हणजे अपेक्षाभंगाचं दुःख टाळण्याचा हा एक मानसिक मार्ग आहे. परिस्थिती जशी आहे तशी स्वीकारण्याची शक्ती मिळवणं.
अगदी बरोबर.
मग या साधनेचं अंतिम फळ काय मिळतं हे सुद्धा लेखात स्पष्ट केलं आहे. काय परिणाम होतो याचा नियमित सराव केल्याने?
या लेखनाचा सार सांगतो की याचं फळ कुठल्यातरी भौतिक लाभात किंवा चमत्कारात नाही, तर तुमच्या आंतरिक जडणघडणीत आहे. नियमित सरावाने मनाची अस्थिरता कमी होते, श्रद्धा अधिक घट्ट होते आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो.
आणि आपण बाहेरील परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न करत राहतो.
हो, आणि त्यात अपयशी ठरल्यावर निराश होतो. पण ही साधना आपल्याला आतून मजबूत बनवते. कदाचित बाह्य परिस्थिती बदलणार नाही, पण त्या परिस्थितीला सामोरं जाण्याची आपली क्षमता नक्कीच वाढते.
आणि यात स्वामींच्या कृपेबद्दल एक सुंदर वाक्य आहे. असं म्हटलं आहे की स्वामींची कृपा ही शांत, सूक्ष्म आणि अंतर्मुख करणारी असते.
बरोबर.
म्हणजे ती काहीतरी नाट्यमय घटनांच्या रूपात प्रकट होईलच असं नाही.
अगदी बरोबर. ती कृपा म्हणजे मनाला मिळणारी शांती, विचारांना मिळणारी स्थिरता, कठीण प्रसंगातही न डगमगणारा आत्मविश्वास, हाच खरा प्रसाद आहे.
उदाहरणार्थ?
समजा कुणी ऑफिसमध्ये मोठ्या तणावाखाली आहे, तिथे पूजा मांडणं शक्य नाही, पण त्याच क्षणी डोळे मिटून दोन मिनिटं स्वामींना संयमाचं फूल वाहिलं आणि मनाला शांत केलं, तर तो क्षणच पूजेचा बनतो.
वाह!
ती दोन मिनिटांची शांतता, तीच स्वामींची कृपा. ही या साधनेची ताकद आहे आणि हा अनुभव या मानसपूजेतून सहज घेता येतो असं या लेखनाचं निष्कर्ष आहे.
तर आज आपण पाहिलं की मानसपूजा ही केवळ कर्मकांडाला दिलेला एक सोपा पर्याय नाही.
नाही, अजिबात नाही.
तर ती एक संपूर्ण, सखोल आणि आत्मनिर्भर साधना आहे. मनाला शांत करण्यापासून ते सद्गुणांना अर्पण करण्यापर्यंत आणि शेवटी समर्पणाच्या भावनेपर्यंत हा एक सुंदर आंतरिक प्रवास आहे.
आणि यासाठी कोणत्याही बाह्य गोष्टींची गरज नाही, फक्त शुद्ध भाव आणि दृढ श्रद्धा.
अगदी.
या संपूर्ण विवेचनातून एक विचार मनात येतो. या पूजेत नम्रता, सत्य, करुणा यांसारखे सद्गुण फुले म्हणून अर्पण करण्यास सांगितले आहे.
यावर विचार केल्यास एक प्रश्न निर्माण होतो.
कोणता?
जर पूजेचा अर्थ आपले सर्वोत्तम आंतरिक गुण अर्पण करणे असेल, तर या साधनेचा अंतिम हेतू केवळ देवतेशी जोडला जाणे हा आहे की आपल्या आत या सद्गुणांना अधिक वाढवणे आणि आपले संपूर्ण जीवनच एक उपासना बनवणे हा आहे?
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.